नाशिक शहरातील पाथर्डी फाटा परिसराचा झपाट्याने विकास होत आहे. याच अनुषंगाने या परिसराची गरज ओळखून या ठिकाणी चांगली आरोग्य सेवा मिळावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून प्लॅटिनम हॉस्पिटलची निर्मिती झाली. पाच वैद्यकीय क्षेत्रातील मित्रांनी एकत्र येत प्लॅटिनम हॉस्पिटल उभारले आहे. या हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे सर, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कळवणचे माजी नगराध्यक्ष कौतुक महाराज पगार, राजेश गडाख, दशरथ सावंत, भूषण पगार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनाप्रसंगी झालेल्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी हॉस्पिटलच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भगरे सर यांनी हॉस्पिटलची प्रगती होऊन संचालकांकडून चांगली आरोग्य सेवा रुग्णांना मिळो अशा शुभेच्छा व्यक्त केल्या.
हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पाथर्डी फाट्यावरती हे हॉस्पिटल होतंय याचा आनंद म्हणजे मुंबईकडून किंवा इगतपुरीकडून नाशिककडची सुरुवात या पाथर्डी फाट्यापासून होते. तुम्ही ठरवलं असतं तर तुमचं हॉस्पिटल हे सिटीमध्ये नेलं असतं, परंतु खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील लोकांची सेवा या प्रवेशद्वारावरती पाथर्डी या ठिकाणी आपण करून एक चांगल्या प्रकारची सुविधा, मी आता बघितलं डॉक्टर सुद्धा अतिशय उच्च शिक्षित आहे आणि त्यांच्याकडून नक्की किंवा शहरी भागातील गावकरी असतील यांना अतिशय चांगल्या पद्धतीची सुविधा या प्लॅटिनम हॉस्पिटलमधून उपलब्ध होईल अशी अपेक्षा या निमित्ताने करतो.
राजेश गडाख, दशरथ सावंत यांनीही प्लॅटिनम हॉस्पिटलच्या संचालकांना शुभेच्छा देत आरोग्य सेवेचे व्रत हाती घेतलेल्या डॉक्टर्सला शुभेच्छा दिल्या. यावेळी प्लॅटिनम हॉस्पिटलच्या संचालकांना शुभेच्छा देताना शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी तांत्रिकदृष्ट्या काही अडचण असली तरी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असू, आपल्या हातून चांगली आरोग्य सेवा घडो अशा शुभेच्छा देत सर्व संचालकांचे मनोबल वाढवले.
या ठिकाणी दिसत नाही. तिला सन्मानाने तिला व्यासपीठावर बसवलं असतं तर अजून बरं झालं असतं. प्रसादने मेहनत केली. आई वडील उज्ज्वलाताई आमच्या मा जाधव मावशी माझ्या गेल्या वीस वर्षापासून माझ्यासोबत काम करते आणि त्यांची मुलगी उज्ज्वला आणि विजयजी त्यांचे जावई आहे आणि ते काम करायला मला मिळालं त्याबद्दल मी मनस्वी निश्चितपणाने आभार मानेन की आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व डॉक्टर प्रसादच्या मागे प्लॅटिनम हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी आदरणीय खासदार राजाभाऊ वाजेंच्या हस्ते संपन्न झालं. मी मनपूर्वक शुभेच्छा देईन. या नवीन वस्तीमध्ये हॉस्पिटलची प्रगती निश्चितपणाने होईल, पण येणाऱ्या रुग्णाला सेवा चांगली मिळावी, तत्परता असावी, त्यांची निगा चांगली ठेवावी आणि रिझल्ट ओरिएंटेड काम करावं अशा प्रकारचं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नितीन ठाकरे यांनीही शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
त्यांचं हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने चालव. आणि मगाच बगरे सरांनी जे काही विनंती केली की उद्घाटनाच्या निमित्तानं जे काही भाषणं असतात, विशेषतः दवाखान्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सर्वजण एकच भाषण करतात की हॉस्पिटल खूप छान आहे परंतु बिल कमी ठेवा. <laughs> आणि जेव्हा लोक बिल कमी करायला तुमच्याकडे येतील त्यावेळी डॉक्टर हिरण आणि डॉक्टर कोठारे यांच्याकडे पाठवायचं, बरोबर ना? बाकीच्या गोष्टी असतील तर पाटील मंडळी सगळे आहेत तिथं. तर खऱ्या अर्थाने प्र आमच्या म्हणजे सगळ्याच लोकप्रतिनिधींना ही मोठी अडचण असते की पेशंट जेव्हा ॲडमिट होतो आणि जेव्हा डिस्चार्जची वेळ येते त्यावेळेस फोन केले जातात की काही करा पण या पेशंटचं बिल थोडं जर आपण सेवा उपलब्ध करून दिली तर खऱ्या अर्थाने हॉस्पिटलचं जे काही अर्थशास्त्र आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने सांभाळलं जाऊ शकतं. आणि त्या दृष्टीने पाथर्डी फाट्यावरती आपण हा जो काही प्रकल्प सुरू केलेला आहे, हा पाथर्डी फाटा आता मला वाटतं मेडिकल हब म्हणून ओळखला जातोय. बरेचसे हॉस्पिटल या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व पेशंट्स या ठिकाणी येतात, चांगली सुविधा आहे, लोकांना कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि म्हणून माझी खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या हॉस्पिटलची मोठ्या प्रमाणामध्ये भरभराट होईल, लोकांना चांगल्या पद्धतीची सेवा दिली जाईल आणि लोक आनंदाने या ठिकाणी बरे होऊन घरी जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या हॉस्पिटलच्या निमित्तानं सर्व डॉक्टर्सला मी मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
खासदार राजाभाऊ वाजे यांनी शुभेच्छा देताना प्लॅटिनम हॉस्पिटलची सर्व सुविधांयुक्त वास्तू ही रुग्णांसाठी एकाच छताखाली सर्व सुविधा निर्माण करून देणारी सर्व वास्तू संपन्न असून रुग्णांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न संचालकांनी करावा अशा शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
याबद्दल आनंद व्यक्त करतो की ग्रामीण भागातून काही मुलं आली आणि शहरी भागातल्या मुलांशी संपर्क साधून सर्वांनी मिळून एक हॉस्पिटल टाकलं आणि ते हॉस्पिटल पाथर्डी फाट्यासारख्या प्राईम लोकेशनला टाकलं आणि ते इतकं सुंदर हॉस्पिटल तयार केलं, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे.
या व्यवसायात सेवा हा विषय महत्त्वाचा आहे, परंतु आमच्यासारख्यांना का बरं बोलवलं मला अजून समजलं नाही. आदरणीय माझे मित्र महेश भाऊ यांच्या वाया आणि आमंत्रण मला आलं, परंतु आमच्यासारख्यांना या कार्यक्रमाला यांनी बोलवलं नाही पाहिजे, कारण एकदा लोकांना समजलं का यांचे यांचे संबंध हे उद्घाटनाला होते किंवा फोटो तिथले बाहेर त्यांनी दाखवले, कुठेतरी फोटो दाखवले लावले, तर जे पेशंट येतात ते म्हणतात हा माणूस आपल्या ओळखीचा आहे, हा खासदार आहे, हा आमदार आहे, आणि मग याला फोन करून बिल कमी करायला सांगा. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की सिन्नरमधील जवळपास सगळे डॉक्टर माझा फोन उचलायचे बंद झालेले असतील. यांच्या हस्ते कधीही दवाखान्याचं किंवा कोणत्याही व्यवसायाचं उद्घाटन व्हावं. राजकीय नेते आज आहेत, हा धातू सोन्यापेक्षाही महाग आहे, सोन्यापेक्षाही कडक आहे आणि यांनी सोन्यापेक्षाही चांगलं काम करावं अशी भावना मी व्यक्त करतो. माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सेवा घडत राहो, निरंतर घडत राहो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
संचालक डॉक्टर्स यांनी हॉस्पिटल उभारण्यामागची भूमिका स्पष्ट केली.
नमस्कार, अ, मी डॉक्टर अ, तुषार श्रीकिसन कानवडे, अ, प्लॅटिनम हॉस्पिटलचा अ, डायरेक्टर. अ, याचं आज अ, रोजी साधारण सात जुलैच्या दरम्यान आपलं आज उद्घाटन समारंभ आपण पार पार केला. या ठिकाणी आपण पाथर्डी फाट्यामध्ये साधारणतः साठ बेडपेक्षा जास्त प्रमाणामध्ये ज्या बेडची क्षमता असलेलं हे पहिलं पाथर्डी भागातलं हे पहिलं अद्ययावत असं अ, हॉस्पिटल आहे. या ठिकाणी आपल्याकडे साधारणतः पंधरा बेडच्या पुढे I C U आहे, दोन अत्याधुनिक ओ टी सेंटर्स आहेत. आपल्या ठिकाणी पाथर्डी भागातला पहिल्यांदा टू डी इको आणि टी एम टी हा जे कार्डिओलॉजीसाठी जे महत्त्वाचे जे उपकरणं असतात त्याची आपण ची सेवा ह्या पाथर्डी भागातल्या अ, अ, लोकांसाठी आज उपलब्ध करून दिली आहे. या अशा प्रकारे आपल्याकडे साधारणतः टोटल पासष्ट बेडचं अ, अद्ययावत हे असं हॉस्पिटल आपण आज पाथर्डी अ, भागातल्या लोकांसाठी आज आपण त्यांच्या सेवेमध्ये रुजू केले आहे. आजपासनं आपण अ, यापुढे पेशंट ॲडमिट करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर सर्वांनी आपल्या या प्लॅटिनम हॉस्पिटलचा अ, अ, रुग्णांसाठी फायदा घ्यावा अशी विनंती. नमस्ते. अ, माझं नाव डॉक्टर तुषार श्रीकिसन कानवडे. मी माझं एम बी बी एस नाशिक येथले वसंतराव पवार मेडिकल कॉलेज इथनं केले. त्यानंतर पुढची पदव्युत्तर प अ, जी पच पदवी आहे ती मा मास्टर इन मेडिसिन ही पुणे इथनं केली आणि त्यानंतर क्लिनिकल कार्डिओलॉजी हा कोर्स सह्याद्री येथील पुणे येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये केला. त्यामध्ये मी टू डी इको हे प्रावीण्य प्राप्त केले आणि त्यानंतर आपल्या इथल्या पेशंटचा साठी फायदा व्हावा यासाठी मी आपल्या या ठिकाणी पाथर्डी भागामध्ये वैद्यकीय आपली ही सेवा देण्यासाठी मी तत्पर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रितेश पारस कोठारी. आमचे पाथर्डी फाटा या अ, विभागामध्ये प्लॅटिनम हॉस्पिटल हे सुसज्ज असे सहा बेडचे हॉस्पिटल आज आपण आजपासून लोकार्पण सोहळा करत आहोत. यामध्ये तुम्हाला हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून त्याच्यामध्ये तुम्हाला modular O T, well equipped I C U, त्याच्यानंतर two D echo, T M T, U S G, X-ray ह्या सर्व फॅसिलिटी एका छताखाली मिळणार आहेत. तरी आजपासून उद्यापासून आम्ही आमच्या हॉस्पिटलची सुरुवात करत आहोत आणि आप आपले इथं आल्या उद्घाटनासाठी आल्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद विजय पाटील, संचालक, प्लॅटिनम हॉस्पिटल, पाथर्डी फाटा, नाशिक. प्लॅटिनम हॉस्पिटल हे sixty bedded multispeciality hospital आहे. ह्या ठिकाणी आपल्याला चोवीस बाय सात टू डी इको, ॲम्ब्युलन्स सुविधा, टी एम टी, अल्ट्रासोनोग्राफी उपलब्ध आहे. हेल्थ केअर एक्सिलन्स, हेल्थ म्हणजे तुमची, त्याची काळजी घेणं म्हणजे ही आमची जबाबदारी आणि ती काळजी एक्सिलन्स स्वरूपात घेणं ही प्लॅटिनम हॉस्पिटलची जबाबदारी. धन्यवाद.
या कार्यक्रमास डॉक्टर प्रितेश कोठारी, डॉक्टर गौरव हिरण, डॉक्टर तुषार कानवडे, डॉक्टर कविता चोरडिया, डॉक्टर प्रसाद पाटील यांचे सर्व डॉक्टरांचे आई वडील, आप्तेष्ट मित्रमंडळी, स्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नाशिक.